नमस्कार, मी शब्दकळी विजया. परवा शिरोळ येथे शब्दगंध साहित्य परिषदमध्ये काव्य संमेलन झालं आणि तिथं मी माझी एक कविता सादर केली. तर खूप जणांना उत्सुकता होती की मी कोणती कविता सादर केली, म्हणून हा आजचा व्हिडिओ. तर मी त्या दिवशी एक कविता सादर केली, ती अशी होती की सगळ्यांना असं वाटतं की कवीचं जीवन किंवा कवीचं जगणं खूप छान असतं, किती एन्जॉय करतात कवी किंवा कवींचं आयुष्य खूप छान असतं. तर मी कविता लिहिते, तर माझं काय मत आहे किंवा कवी कसा असतो, तर त्याबद्दलच ही कविता. कवितेचं शीर्षक आहे कवी असतो शापित गंधर्व. तू म्हणे कविता करतेस, तू म्हणे कविता करतेस, कवयित्री म्हणून अनुभवतेस हे पर्व. माहीत आहे का एक गुपित, कवी असतो शापित गंधर्व. कविता कोणालाच कुठेही सहज जमत नाही, कविता कोणालाच कुठेही सहज जमत नाही. शब्दाला शब्द जोडून ती कधीच कुणाची होत नाही. जगापासून दूर थोडं जावं लागतं कवीला, जगापासून दूर थोडं जावं लागतं कवीला. बोल जगाचे मग ऐकावेच लागतात त्याला. जगभर वेगवेगळ्या भिंगातून कवी वेगळा दिसतो, जगभर वेगवेगळ्या भिंगातून कवी वेगळा दिसतो. शब्दा शब्दागणिक त्याचा चेहरा वेगळा भासतो. खरा असूनही कवीला लोक वाळीत टाकतात, खरा असूनही कवीला लोक वाळीत टाकतात. प्रतिभा त्याची झिडकारून शब्द सूर्याला झाकतात. कविता श्वास असते त्याचा, कविता श्वास असते त्याचा, दोष नसतो तिचा. तिच्याशिवाय जगण्याचा हट्ट का मग जगाचा. थोडासा असतो वेगळा पण नसतो तो बावळा, थोडासा असतो वेगळा पण नसतो तो बावळा. थोडा जास्त हळवा भावनांचा त्याला कळवळा. कवी म्हणून हिणवतात, कवी म्हणून हिणवतात आपलेच आप्तस्वकीय. वेड त्यांचे शब्दांचे सहजच कुठेच नाही होत मान्य. खरं तर चूक त्यांचीही नसते, खरं तर चूक त्यांचीही नसतेच काही. कविताच निवडते आपल्यासाठी कवी, कविताच निवडते आपल्यासाठी कवी. संशयाने मग का पाहतात, संशयाने मग का पाहतात लोक खऱ्या भावनांना. शब्दात उतरतात म्हणून खोट्या का वाटतात त्यांना. कल्पनेत तो रमतो म्हणून नजरेला टोचतो, कल्पनेत तो रमतो म्हणून नजरेला टोचतो. खरा असूनही वास्तवात कवी अवहेलना सोसतो, खरा असूनही वास्तवात कवी अवहेलना सोसतो. समजून सांगेल का कोणी थोडं जगाला, समजून सांगेल का कोणी थोडं जगाला. वाटेल का कधी त्यांना समजून घ्यावं कवी म्हणाला.
कवी म्हणून जगणे नसते ओ सोपे. कवी म्हणून जगणे नसते ओ सोपे. सोबतीशिवाय पार करावे लागतात कितीतरी अवघड टप्पे. सोबतीशिवाय पार करावे लागतात कितीतरी अवघड टप्पे. आनंदातच नव्हे तर दुःखातही लिहित राहतो. आनंदातच नव्हे तर दुःखातही लिहित राहतो. यश अपयशा पलीकडे कवी जगून ओ पाहतो. यश अपयशा पलीकडे कवी जगून ओ पाहतो. काळ वेळेचे नसते भान. काळ वेळेचे नसते भान कविता सुचताना कधीच. वेळेअभावी कित्येकदा मरून जाते ती जन्मण्या आधीच. वेळेअभावी कित्येकदा मरून जाते ती जन्मण्या आधीच. सांत्वन स्वतःचे करून कवी घेतो सावरून. सांत्वन स्वतःचे करून कवी घेतो सावरून. कित्येकदा 8-15 दिवस कविताही राहते अडून. मुक्त त्याचा श्वास होतो कविता पूर्ण होते जेव्हा. मुक्त त्याचा श्वास होतो कविता पूर्ण होते जेव्हा. कवीचं हे वेडं कवीपण कळेल जगाला केव्हा? कवीचं हे वेडं कवीपण कळेल जगाला केव्हा? कौतुकाचे चार शब्द जपून तो ठेवतो. कौतुकाचे चार शब्द जपून तो ठेवतो. ओसाड माळ रानावरही कवी तग धरून जगतो. ओसाड माळ रानावरही कवी तग धरून जगतो. घरीदारी कविता जाणणारा जिथं जिथं कुणी नसतो. घरीदारी कविता जाणणारा जिथं जिथं कुणी नसतो, तिथं तिथं कवी पोरकाच जगताना दिसतो. तिथं तिथं कवी पोरकाच जगताना दिसतो. काव्य संमेलनात आल्याशिवाय कवीला किंमत स्वतःची कळत नाही. काव्य संमेलनात आल्याशिवाय कवीला किंमत स्वतःची कळत नाही. इथल्यासारखी प्रेक्षकांची टाळी कवितेला कुठेच मिळत नाही. इथल्यासारखी प्रेक्षकांची टाळी कवितेला कुठेच मिळत नाही. धन्यवाद.